धाराशिवमधील वडगाव इथं शेतकऱ्यानं थेट MIDC बोर्डवर चढून आंदोलन केलंय. शेतकऱ्यानं कीटकनाशक औषध घेऊन हे आंदोलन केलं. MIDCच्या स्थापनेसाठी 356 एकर जमीन संपादित करण्यात आली आहे, तर शेतकऱ्यांच्या 7 बाऱ्यावरील नावं देखील कमी केली. जमीन देऊन सुद्धा शासनानं मावेजा दिला नसल्यामुळं आज पीडित शेतकऱ्यानं वैतागून कीटकनाशक औषध प्राशन करून MIDCच्या बोर्डावर तो चढला.
स्थानिकचे पुढारी आहेत की MIDC मध्ये उद्योग आणायला उत्सुक आहेत. तुम्ही उद्योगाचा आम्ही स्वागत करू, आम्ही गावच्या विकासाला कधी खोडा घालणार नाही, पण आधी शेतकऱ्याचं बिल तरी वाटप करा. आणि आमचं बिल न वाटप करायच्या आधी जर MIDCचा अधिकारी किंवा कुठलाही पुढारी जर इथं आला वावरात तर त्याला शेतकऱ्याच्या रोषाला इथून पुढे सामोरं जावं लागेल.
जे 27 28 शेतकरी पेमेंट राहिले, सगळ्या शेतकऱ्यांनी पेमेंट बाकीच्यांचं झालेलं आहे. आणि त्यांनी एकाही MIDC अधिकारी आम्ही पेमेंट देशा ह्या वावरात कुणाच्याच वावरात वडगावच्या MIDC उभा राहू देणार नाही. आम्ही त्यांना ताणून हाणल्याशिवाय राहणार नाही. आम्ही मेलो तरी चालेल, पण एखादा अधिकारी इथं आल्यावर आम्ही त्याला ताणून हाणल्याशिवाय राहणार नाही.